आजकाल चाललंय गोंधळ म्हणजे दहा बाबा लोकांचंच बघत जास्त ना, बाबा पण नाचला पाहिजे, त्याला बोलते आज गोंधळ. मग तुमच्या गोंधळामध्ये काय आलं पाहिजे का तुम्हाला? असं प्रवचन बसून या जागेवर बसणार, कोणाला भंडार लावणार नाही, कोणाला तांदूळ फेकणार नाही. चालेल तुम्हाला? जोरदार आवाज आला पाहिजे मला. या युट्यूब वाल्याला सांगायचे मला, जो कमेंट करतो ते सांगायचे, या लोकांना जर चालतंय प्रवचन केले, तू कोण बांधिलेस माझा का मी तुझा बांधिले? बरोबर ना? तुम्हाला प्रवचन झालं जागेवरच्या जरी गाव पांढरी आले तर किती शिवरांची आहे कोणी सांगल? तुमच्यातला कोणी सांगाल का? मग गावदेवी आली आरती करायची, जाऊ दे का? आणि ही गावदेवी नुसती गावाची नाही तर ह्या पाटोल्यांचा काय इतिहास आहे का हे पण माहिती पाहिजे ना तुम्हाला. मग मी प्रत्येक गोंधळाला जसं बोलतोय तसं बोलू का, विचारू का तुम्हाला? जसा पिक्चर असतोय, पिक्चर मध्ये सुरुवात होते, मधला इंटर कोणाला माहित असेल काय होणार आहे पुढं. आता कशा अशा दोन चार दहा वाऱ्या पण येतील, पण आपण इंटरव्ह्यू नंतर मी पुढची माहिती देऊ का आता देऊ, विचारू आणि देऊ? मला सांगा पाटोले परिवार. मी जाग्या बसून काम करणार, जाग्या बसून काम करणार. पहिला मान तुमच्या देवांचा. कोणाला? पहिला मान तुमच्या देवांचा. कधी कधी झाड अपूर्ण असतात, कधी कधी काहीतरी अडचणी असतात. मग पहिला मान तुमचा का माझा घेऊ मी? पहिला मान तुमचा, पण दुसरा मान माझा आहे. म्हणजे मी इंटरव्हल नंतर, म्हणजे गोंधळ मध्यानी आल्यानंतर त्याचा इतिहास मी सांगणार, काय होतं काय नाही, मग ते करणं करणं तुमच्यावर. तर आता मला सांगा, या गावामध्ये गोंधळ होतात होतात ना? मग जर मी आईला बोलवले, आई आले, मग आईला विचारतो, मग तुम्हाला विचारतो, माऊली कोण आल्यात? गावाची गावदेवी, बरोबर? मग आई तू किती शिवाराची? <laughs> किती शिवाराची आई?
साती शिवाराची.
किती शिवार? सात शिवाराची. तुम्हाला माहिती आहे का किती शिवार आहेत? सिंपल का भाषा सांगू, तुमची ग्रामपंचायत किती गावाची होती? या गावदेवीच्या याच्यामध्ये किती खेड पाड गाव येतात? का हो गोंधळ एवढं किती गोंधळ घातला आतापर्यंत? दोन तीन, बरोबर आहे. वारं वाटतं नवीनच आलंय, जुना असो नवीन असो, देव जुनाचे, बरोबर आहे. मग तुम्ही गावामध्ये राहता तर तुमची आई किंवा माझी आई किती शिवाराची तुम्हाला माहित नाही का? का नाही माहिती करून घ्यायचं? हे झाड का बोलतोय मी सात शिवाराची. किती? सात ते सात शिवाराची. मोजाल का? तुमचा गाव एक, अजून दोन, तीन, चार, पाच, सात, सहा, सहा. आता किती आले? सात झालं. तरी तुम्हाला माहित नाही किती याची. आई तू सात शिवाराची आहेस, पण तू पूर्ण आहे का अपूर्ण आहेस? हा आई, हे तुझं शिवार, तू सात शिवाराची. आता माहित झालं किती शिवाराची? मोजून दाखवलं महाराज. कोण लिखापट्टी रायटर? भाकरे साहेब. चला पाठवलाय डायरेक्ट भाकरेंना दिलाय. भाकरे साहेब, गाव पांढरी किती शिवाराची? जे प्रश्न विचारते लिहा, उत्तर ते नाही निघलं तर मी इथं ठेका घेतलाय, नाही तर पैसे द्यायचं नाही. रोखटोक काम आपला. पण त्या युट्यूब वाल्याला मी सांगणार आहे, त्याला प्रवचन पाहिजे तर मी प्रवचनच करणार. त्याला नाही आवडलं तरी त्याला गोंधळ आवडतो घुमाचं, आपला गोंधळ घुमून त्याचं प्रवचन करायचं. चालेल ना? एकदा त्या युट्यूबरसाठी टाळ्या उद्या एकदा मग मी तुम्हाला देतो मस्त. त्यालाच काय आला होता एखादा कमेंट, महाराज नुसतं प्रवचन करतात का गोंधळ करतात? गोंधळात प्रवचन करतो. हा ताई, तू सात शिवाराची, तू पूर्ण आहे का अपूर्ण आहे? तुझं शिवार पूर्ण आहे का अपूर्ण आहे? हा एक एक्स्ट्रा माईक असेल तर द्या, फ्रंट टू फ्रंट होऊ द्या ना, चालेल ना? फ्रंट टू फ्रंट. आपण चोर काम करत नाही तर आपण घाबरायचा नाही. महाराज तिथं बाजूला ठेवायचं. जर तुम्ही आल्यात तर तुमचं देवारा, जसा माझा देवारा मी कुलाचा, मला तिथं तुम्ही पुढे यायचं नाही, तिथं माईक ठेवा बस. तुम्ही आल्यात मग माझ्या या शिवाराचा, या गावाचा गाडा बरोबर चालतोय का? मग या गाडाचा गाडीवान कोण आहे? आहे का गाडीवान? बोल. आल्यात ना तुम्ही आनंदाने आल्यात. महाराज एक लिहा, जशी गावदेवी आली, गावदेवी आणि पाटोल्याचा काय संबंध आहे? पाच पिढीचा सात पिढीचा, तो मी सांगणार काय संबंध आहे. म्हणून मी पहिला कुठे गेला त्या मुरल्याबाई, तुम्ही काय बोलल्या? आई गावदेवी, पण गावदेवी पार्वती लक्ष्मी दोन्ही रूपाची असते. आपल्याला बघायचे तिथं गावाचे म्हणजे ह्या घटाशी काय संबंध लिहून घ्या. आई अपूर्ण आहे का पूर्ण आहे तू? हा मग अपूर्ण तुझा गाडीवान आहे का तुझ्या सोबतीला? कुठे गेला?
काय केला? कोणाला माहितीये पुरलाय? गाडला गाडला पुरलाय नाही बोलली, काय बोलली? गाडला तुमच्या भाषेत. माहितीये कोणाला? नाही लिहा हो, मी सांगाल. आजोबा माहितीये का कुठं गाडीवान पुरलाय? माहितीये? नाही. तुम्हाला कोणाला माहितीये का? मग याचं उत्तर मी इंटरव्हल नंतर देईल. झाड सांगते बरोबर आहे का चुकीचं ते पण आपण बघू. आई जर त्याला गाडलंय मग तो बाहेर पाहिजे होता का नाही? हा, कुठं बसला होता तो? कुठं? पुढंच, बरोबर आहे. हे झाड किती वर्षातून खेळतंय? नवीन आहे ना, तरी झाड सांगतोय. ठीक आहे, आपण पंधरा वर्ष वीस वर्ष, त्या बाईचं वय वीस वर्ष पण नसेल, आपण पन्नास वर्षाचं काढू तुझ्याकडून नंतर. आई जर तो गाडीवर पुढे होता तो पूर्ण आहे का अपूर्ण आहे? तर अपूर्ण आहे. मग तुझा गाडा कोण चालवील? तुझा गाडा चालवला कोण नाही. पण आई तुझा गाडा चालवला कोण नसला, तो नसला तरी दुसरा बोलवायचा का जोडीला? अजून एक आहे तुझ्या, बोलवायचं? महाराज माईक घ्या. आईला मदतीला कोणतरी पाहिजे, मग कोणाला बोलायचं? बाकी कोणी बोलायचं ना का? बोलायचं असेल इथे येऊन बसा. आता आपला काय बोला सामना नाही, सामनाची आता पकडू. तुम्ही गोंधली, मी गोंधली, मी महाराज होऊन जाऊ दे ना.
हाल
इशारो में इशारो में. आईचा जर गाडीवान जर नसेल तर आईला मदतीला कोण आलं पाहिजे?
गाडी पाहिजे
पण दुसरा कोणी येईल आता, तो तर गाडलाय बोलते, तो पूर्ण बोलते, मग आता कोणतरी पाहिजे ना. हा, मग कोण बोलवा की बघू आता.
पाहिजे ना.
मी आधीच बोललो का नाही? हो दे कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन नाही तर कसा जरा सुरजुलेल आपला, बरोबर तुला थांबा जरा, माझा हे चाललं घेते घ्या बघू तुम्ही कोण बोलवता.
हाय आडवा
<laughs> मला काय माहिती. आईला गावदेवीला तुम्ही बोलवली, आली. आईचा गाडवान जर गेला, मग आईला मदतीला कोण घ्यायचा आता?
वाघ
हा हा बरोबर आहे, घ्या.
हाय आडवात गेला वाघ्याला जवळ बोले विना, आडवात गेला वाघ्याला जवळ बोले विना.
बोला कोण आहेत? हा वाघोबा आहेत. बघा आले मदतीला, आनंदाने आलेत का? बरोबर. हे झाडाचं घरचं कोण आहे? चला तुम्हीच आहेत. किती वर्ष केलतय? हा थांबा ना, मी विचारतो किती वर्ष केलतय, बरोबर आहे का? नाही येतो कारण आहे, बदलील तो, घेऊ आपण त्याला पण. तेव्हा आनंदाने येत का? हा मग जे अपूर्ण कार्य पूर्ण करणार का? मग तुम्ही आले तेव्हा ठीक आहे, आईचा गाडीवान नाहीये, मग आईच्या मदतीला तुमचं हे रूप आले, बरोबर आहे? आई आले, आईला काहीतरी करायचंय, तुम्ही पण आले. मग तुम्ही शस्त्र घेऊन आले का तुमचं? कुठे आहे शस्त्र तुमचं? हा हा कुठे आहेत? आहेत का सोबतीला? हा कुठे दाखवा आम्हाला, काय शस्त्र आहे तुझं? कुठे शस्त्र? हा हे शस्त्र आहे का? मग आमचं शिवार मोकळं करून देणार का? हा देणार? देवा आले बघा, परत सांगतोय, शिवार मोकळं करून देणार? द्यावर रस्ता मोकळा करून देणार. घ्या.
बारा शिवराजा राजा शिवराजा राजा बारा शिवराजा राजा शिवराजा राजा.
बघ वागवा देवा, आईला मध्ये दिला शिवार मोकलं केलं का? केलं का मोकलं? हा झालं मोकलं? मला सांगा, आता हा गोंधळ घेतला आपण, बरोबर आहे? याच्या आधी कुठं गोंधळ घेतला? कोणती जागा होती? हीच होती. तेव्हा मग आपण इथं जागरण गोंधळ मांडलाय, तुम्ही आलं, आई आली, मग ही जागा बरोबर आहे का आपली गोंधळाची? हा, आपली ही धरती पवित्र आहे का? बरोबर आहे का? पवित्र आहे ना एकदम? वयस्कर मंडळी कोण आहे इथं? बाबा मी तुम्हाला दोन प्रश्न विचारतो. हा, इथं गोंधळ मांडला आपण, बरोबर आहे? आपण भंडारा कुंकू सगळं टाकलं, मग ह्या जागेमध्ये गोंधळ मांडला, ही जागा पवित्र आहे का हो? तुम्हाला काय वाटतंय? हा, मग मी सांगतो ते सांगा, ह्या जागेवर पहिले काय होतं? गव्हाण कुठे होती शेणाची? कुठे होती? नाही तिथून सांगलं चालेल, मला फक्त सांगा इथे शेणाची गव्हाण कुठं होती? मग मी सांगतो काय ते. कुठे होती गव्हाण? या अंगाला, बरोबर आहे? मुलं कुठं काढायची? त्या अंगाला. वाडी कुठं होती? या अंगाला. मग ह्या इथं काय होतं? कुंभीर होती का? मग मला सांग देवा, तू पण आला, मी पण आलो, ती पण आले का हो? प्रवचन आवडेल ना का न्याचवाचा देव नुसतं? जर माझा इथं गोंधळ घेतलाय, उद्या वाघोबाच्या नावाने, उद्या कोणत्या देवाच्या नावाने तो पाहुणा आला तर येणार आहे तो पाहुणा, बोलवायचा त्याला, सांगायचं त्याच्याकडून काहीतरी. ही तीन घराकोणची आहेत, वरती हात करा, एक दोन तीन. घुंगरांचा आवाज येत आहे, पंजनाचा आवाज येत आहे. बोलव तिला साथी बहिणीला. मी प्रवचनातच
साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये गवळे नांदताय. साजनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये गवळे नांदतो.